पालघर जिल्ह्यात महिलांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी बोईसर ग्रामपंचायतीतर्फे भव्य महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांच्या सक्षमीकरणासाठी व त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी बोईसर ग्रामपंचायतीतर्फे भव्य महिला मेळावा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढत कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा सन्मान करून समाजात आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक उपक्रमसह ग्रामपंचायत निधीमधील पाच टक्के निधी दिव्यांग व्यक्तींना धनादेश वाटप करण्यात आले. घरकुल, गृहप्रवेश, अनाथ मुलींना घरकुल, कौशल्य विकास कार्यक्रम आणि आरोग्य शिबिर यांचा समावेश होता. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून सीओ मनोज रानडे उपस्थित होते. यावेळी बोईसर ग्रामपंचायतीने केलेल्या कामांची चित्रफीत दाखवण्यात आली. कार्यक्रमानंतर महिलांसाठी गरब्याचे आयोजन या ठिकाणी केले होते. ग्रामपंचायतचे सरपंच दिलीप धोडी, उपसरपंच नीलम संघे, ग्रामविस्तार अधिकारी कमलेश संखे, ग्रामपंचायतचे सदस्य, कर्मचारी, आजी माजी पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने बचत गट, महिला, अंगणवाडी मदतनीस, आशाताई मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पाहूया बोईसर ग्रामपंचायतच्या या कार्यक्रमाची चित्रफीत.
प्रगतीच्या वाटेवर वेगाने पुढे जात आहे. बोईसर ग्रामपंचायतची पूर्ण टीम, सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी आणि सर्व सदस्य दिवस रात्र मेहनत करून बोईसरचा एक नवा इतिहास घडवत आहे. सरकारी योजनांचे योग्य नियोजन, नागरिकांच्या सेवेला त्वरित पोहोचवण्याचा अखंड प्रयत्न, हीच बोईसर ग्रामपंचायतीची खरी ताकद आहे. आता पाणीपट्टीचे बिल भरणे झाले आणखी सोपे. आता तुमच्या बिलवरच येईल क्यू आर कोड, करा स्कॅन आणि भरा बिल.
आता हे बारकोड आल्यानंतर आम्हाला फारच सोयीस्कर झालं आहे. पहिले आम्हाला दुकान बंद करून पहिले बिलं भरायला जायला लागतं, पण आता हे बारकोड आल्यानंतर आम्ही इकडेच भरू शकतो ऑनलाईन.
आज बोईसर फक्त रेल्वे स्थानकापुरतं ओळखलं जात नाही, तर आकर्षक सेल्फी पॉइंट्समुळे संपूर्ण तालुक्यात अभिमानाचं केंद्र बनलं आहे. माझं बोईसर, भीमनगर, भंडारवाडा, वंजारवाडा सेल्फी पॉइंट्स, माझी शाळा संकल्पना आणि भक्तिभावात न्हालेलं अयप्पा मंदिराचं आधुनिक रूप यांनी सोशल मीडियावरही बोईसरचं नाव उजळवलं आहे. आज झेडपी शाळा इंग्रजी माध्यम शाळांनाही टक्कर देत आहे.
All of you stand up. Now we can act a poem. Name Body Body Pop Pop. Start. Body body pop pop body body pop pop.
विद्यार्थी मातृभाषा मराठीसोबत स्पष्ट इंग्रजी बोलू लागले आहे. हीच तर खरी पिढी घडवण्याची निशाणी आहे. जमिनीवर बसणारे विद्यार्थी आता बेंचवर बसतात. पिण्याच्या पाणीसाठी सुद्धा वॉटर कूलिंग सिस्टम इन्स्टॉल करण्यात आलेले आहे.
आषाढ,
रस्त्यांवर देखील सुद्धा बोईसर ग्रामपंचायत लक्ष देऊन काम करत आहे, जेणेकरून नागरिकांना त्रास कमी होईल. गटारीचे झालेले काम, पिण्याचे पाण्याची टाकी सुद्धा नागरिकांसाठी उपलब्ध केलेली आहे. गावातले स्मशानभूमी सुद्धा डेव्हलप करण्यात आलेले आहे. गावातले नागरिकांसाठी समाज मंदिर बनवून देण्यात आले आहे. बोईसरकरांसाठी आरोग्य केंद्र सुद्धा तयार झालेला आहे. लवकरच आपले बोईसरचे नागरिक याची सेवा घेऊ शकेल. काही दिवसा अगोदर रस्त्याच्या कडेला रेलिंग लावण्यात आलेले आहे. खूप लांब लांबून बरेच लोक इकडे भाजी विकायला सुद्धा येतात.
मस्त.
कुठल्या गावावरून आलीस?
वासगाव.
वासगावरून रोज येतात?
रोज नाही, कधी कधी.
कधी कधी. ओके. आणि आपली भाजीपाला कुठून आणतात? गावावरूनच, वासगावरून?
गावावरूनच हा.
समाजातील प्रत्येक दुर्बल माणसाला, आपल्या लोकांना मागे न टाकता सोबत घेऊन प्रगती करायची आहे, हे बोईसर ग्रामपंचायत नेहमी सिद्ध करत आली आहे. आरती भावर एक अनाथ मुलगी, संघर्ष मात्र खूप, पण बोईसर ग्रामपंचायतीने तिला घरकुल योजनेतून स्वतःच सुंदर घर देऊन दाखवलं की पंचायत फक्त शहराची प्रगती करत नाही, तर प्रत्येक नागरिकाच्या सोबत कुटुंबासारखी उभी आहे.
माझं नाव आरती रमेश भावर आहे. मी काटकरपाड्यामध्ये राहते. मी एकटी असल्यामुळे, म्हणजे अनाथ असल्यामुळे मला ग्रामपंचायतने एवढं घर बांधून दिलेलं आहे, ते मनापासून आभार मानते.
माझं नाव आहे विष्णू नवशा सुतार. मी राहतो काटकरपाड्यात. मला घरकुल दिलेल्या ग्रामपंचायतून मी आभारी आहे.
मी सुरेश रामा दापसी, लोखंडीपाडा, बोईसर ग्रामपंचायत. ग्रामपंचायत घरकुलासाठी मदत केली आम्हाला, त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी.
माझं नाव कलावती नरेश धोडी, राहणारी जुनी दांडीपाड्यात. बोईसर ग्रामपंचायतनी मला घरकुलची मदत केली, त्याबद्दल खूप खूप आभार.
मी शैला सोमनाथ टपले, राहणारी सुतारपाडा, बोईसर ग्रामपंचायतकडून घरकुल मिळाला. धन्यवाद.
असंच गावातल्या बरेच लोकांना बोईसर ग्रामपंचायतकडून घरकुलचा लाभ देण्यात आला आहे. कॉमन सर्व्हिस सेंटरमधून आधार कार्ड, दाखले, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, नागरिकांच्या प्रत्येक गरजेसाठी पंचायत नेहमी तत्पर आहे. म्हणूनच आज आपण गर्वाने म्हणू शकतो,
हो, बोईसर बदलतोय.
हो, बोईसर बदलतोय.
हो, बोईसर बदलतोय.
आणि या बदलाच्या प्रवासात बोईसरचा प्रत्येक नागरिक ग्रामपंचायतीच्या खांद्याला खांदा लावून सोबत आहे.
होय, बोईसर बदलतोय.
हो, बोईसर बदलतो. हो, बोईसर बदलतो.
चला देऊ या आपल्या बोईसर शहराला एक नवा चेहरा, एक नवा अभिमान. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्या झाले पाहिजेत या कार्यासाठी आणि कर्तृत्वासाठी. धन्यवाद.
आणि लाडके भाऊ, तसेच या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व माझे पत्रकार बंधूंनो, साहेब, ही सुपीक कल्पना आम्हाला एक नवरंगामध्ये आम्हाला ही कल्पना सुचली. एक गरबा सुरू असताना एक दोन पाच दिवस बाकी होते आणि अचानक मला असं वाटलं की आपण एक हा गरबा सर्व पक्षीय म्हणून आम्ही इकडे आयोजित केलं. एक तीन ते पाच हजार लोक या ठिकाणी रोज या गरबा नृत्य नृत्य करण्यासाठी, याचा आनंद घेण्यासाठी इकडे येत होते. परंतु हे पे सिस्टम होतं, तिकीट सिस्टम होती, एक दोनशे रुपये रेग्युलरमध्ये आणि पाचशे रुपये व्ही आय पीमध्ये. त्याच्यात ते एक विचार केला की आपल्या बोईसर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हा कार्यक्रम होतो आणि या ठिकाणी आम्हीच मंचावरती आहेत आणि सर्व पक्षीय आमचे नेते मंडळी मंचावर आहेत, तर आपल्या सर्वसाधारण महिलांनाही याचा आनंद घेता यावा म्हणून नवरात्र आणि दसऱ्याच्या निमित्ताने आपण हा भव्य मेळाव्याचं दोन्ही पूर्व आणि पश्चिम ह्या दोन्ही महासंघांना एकत्र करून ह्या बचत गटाच्या आशा अंगणवाडी ह्या ज्यांनी ज्यांनी आपल्या ग्रामपंचायत बोईसर ग्रामपंचायतच्या हद्दीत राहतात त्यांना सर्वांना एकत्र करून साहेब तीस तारीखला आमची मासिक सभा होती आणि आज तीन तारीख आहे. तीन दिवसामध्ये हा केलेला सर्व आम्ही आपल्या डोळ्याच्या समोर आहे की ह्यांनी आमच्या व्हॉट्सअपवरती आमचा निमंत्रण स्वीकारून ह्या सर्व आमच्या बहिणी, आमच्या माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, माजी पंचायत समिती सदस्य आहेत, ग्रामपंचायतचे माजी सदस्य आहेत, सर्व आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेत. यांचा मनापासून बोईसर ग्रामपंचायतच्या वतीने खूप खूप आभार. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे ह्या शासकीय योजनाच्या ह्या बचत गटच्या माध्यमातून एक एक महिना अगोदर आपण भीमनगर या ठिकाणी महिला बचत गटाचा महासंघाचा मेळावा घेतला होता. पूर्वच्या ही आपण बोईसर ग्रामपंचायतीला मेळावा घेतला होता आणि हा आता तिसरा मेळावा आहे आणि हा दोघांना एकत्र करून हा भव्य दिव्य मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शासनाचे जे उपक्रम आहेत किंवा शासनाने ज्या राबवलेल्या योजना आहेत याच्याविषयी आपण सर्व हे जे स्क्रीनवरती जे आपण डिस्प्ले पाहत असेल हे आपण पाहिलेलंच आहे. मी त्याच्यामध्ये काय आता बोलणार नाही. ह्या ज्या काही योजना आहेत, अपंग निधीच्या आहेत, घरकुल आहेत, ह्या त्या सर्व विषयी आपण सर्वांनीच पाहिलेल्या आहेत आणि त्या योजना ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुरूसुद्धा आहेत. पण गेल्या दोन वर्षामध्ये बोईसर ग्रामपंचायत आणि ह्या सम तमाम बसलेल्या माझ्या ग्रामपंचायतच्या सदस्यांना एकत्र घेऊन ज्या पंचायतने जे केलेले विकास कामं आहेत हे आपण हे पण आपण या स्क्रीनद्वारे पाहिलेलं आहे की ह्या विभागामध्ये शासकीय शैक्षणिक असो, आरोग्य असो, अशा पद्धतीने आपल्याला ज्या ज्या ठिकाणी मदत करावी अशी वाटले, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला कमी वाटत होता त्या त्या ठिकाणी हो आता आपण पाहिला सर्वांची स्टेटमेंट आहे, हो बोईसर बदलत आहे. आपण पाहत असेल की बोईसरची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. म्हणजे आता माझ्या आमच्या माहितीप्रमाणे जी दोन हजार अकराला जी जनगणना केली होती तेव्हा सा चौसष्ट हजार सहाशे पासष्ट अशी काहीतरी लोकसंख्या त्या त्या दरम्यान होती दोन हजार अकराच्या काळा कालावधीमध्ये. आणि आता जर दोन हजार पंचवीसमध्ये पा आता जर दोन हजार पंचवीसमध्ये पाहिलं तर त्याचे नक्कीच तीनपट झाले असेल. याच्यातलं याच्यात जर कोणी म्हणजे कोणी अविश्वास ठेवणार नाही, कमीत कमी दीड लाखाच्या आसपास ही लोकसंख्या इकडे वाढलेली आहे. रोज नवीन घरं बनत आहेत आणि रोज नवीन कामं करावं लागत आहे. तरी एक महाराष्ट्रात सर्वात मोठी साहेब ही ग्रामपंचायत असेल ह्या लोकसंख्येच्या माध्यमातून. आणि हे कामं करत असताना आपल्याला माहिती आहे की बोईसरचं नाव मोठं आहे, परंतु बाकीच्या जर ग्रामपंचायत बघितलं त्याच्यामध्ये इंडस्ट्रीज येते. त्यांच्या प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये म्हणजे बाजूच्या लगतच्या ज्या ग्रामपंचायती आहेत, जे सरावली आहे, कलवडे आहे, कुंभोली आहे, सालवड आहे, पास्थळ आहे, अशा विभागामध्ये टॅक्स बी आर सी येते. त्याच्यामध्ये बाराशे कंपनीची इंडस्ट्रीज आहेत. त्या ठिकाणी दो कमीत कमी एका ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये दोनशे ते दीडशे कारखाने येतात आणि त्यांना इझी टॅक्स हा अवेलेबल होतो. आमच्याकडे साहेब फक्त हे जे समोर बसलेले माझे माता भगिनी ह्यांच्याकडून जो टॅक्स येतो त्यांच्याच माध्यमातून हा विकास केला जातो. पण या सरकारच्या माध्यमातून विविध योजनेच्या माध्यमातून जो काय निधी येतो तो सर्व विभागामध्ये आम्ही समांतर डिवाईड करून सर्व विभागात काम करण्याचा आम्ही ध्येय साधतो आणि सर्वांना विश्वासात घेऊन काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आपल्या आपण खूप काय मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आपण सहा वाजेपासून या ठिकाणी बसलेले आहेत आणि आता वाजत आहेत आठ. परंतु ह्या ही जी आम्ही तीन दिवसात जी अरेंजमेंट केलेली आहे हे माझ्या लाडक्या बहिणीसाठी मी ह्या आम्ही जो सर्वांनी जो ग्रामपंचायतने ठरवून जो विचार केला की हे ज्या योजनाचा जे लाभार्थी आहेत त्यांना तर लाभ आपण देणारच आहोत, परंतु हे एन्जॉयमेंट ही एक चांगली मजाही माझ्या सर्वसामान्य लाडक्या बहिणींनी पण घेतली पाहिजे. म्हणून आज फ्री ऑफ कॉस्ट कुठल्याही प्रकारचं तिकीट नसताना आज गरब्याचं या ठिकाणी आठ ते नऊ ते जास्तीत जास्त तुमच्या विनंतीनुसार आणखीन आपण दहा पंधरा मिनटं अर्धा तास वाढवून त्याच्यानंतर उत्कृष्ट असे चांगले आपण प्राईज या ठिकाणी ठेवलेले आहेत. म्हणजे हे सर्व कामं करत असताना त्याच्या व्यतिरिक्त आपल्यालाही आनंद लुटता आला पाहिजे, हा ग्रामपंचायतचा हेतू आहे. आणि ग्रामपंचायतला तुमचा सहकार्य लाभल्याबद्दल आम्ही मनापासून तुमचे आभारी आहेत. आणि आमचा आमचा मान ठेवून बोईसर ग्रामपंचायतीचा, आमच्या ग्रामसेवकाचा, आमच्या सदस्यांचा, आमच्या सरपंचाचा मान ठेवून इकडे पालघर जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे साहेब या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल मी बोईसर ग्रामपंचायतीकडे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थांकडून आणि सदस्यापासून मनापासून आपला आभार प्रकट करतो. धन्यवाद. मी खूप काही जास्त वेळ घेत नाही, तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
धन्यवाद आदरणीय नीलमजी संके साहेब.
धन्यवाद साहेब. यानंतर ज्या व्यक्तिमत्वाबद्दल आपण खूप ऐकलं आहे आणि पालघर जिल्ह्याचे लोकप्रिय मुख्य कार्यकारी अधिकारी असं ज्यांच्याबद्दल म्हटलं जातं आणि प्रसन्नता ही सर्व सद्गुणांची जननी आहे असं ज्यांच्याकडे बघून आपल्याला सतत वाटत असतं, तसेच सुहास्य हा अलंकार आहे आणि तो ज्यांच्या मुखकमलावरती शोभून दिसतो असे जिल्हा परिषद पालघरचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री मनोजजी रानडे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या देऊयात. विनंती करते आदरणीय साहेबांना आपण या ठिकाणी उपस्थितांना शुभेच्छा द्याव्यात, मार्गदर्शन करावं. आदरणीय श्री मनोजजी रानडे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर.
आजच्या या भव्य बाई महिला मेळाव्यास उपस्थित गावचे सन्मान्य सरपंच दिलीपजी धोडी, सन्मान्य उपसरपंच नीलमजी संखे, आमचे बी डी ओ नाळे साहेब, विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, सर्व महिला मंडळ स्वतः जातीनं उपस्थित आहेत, हिरिरीनं भाग घेत आहेत सगळ्यामध्ये. आणि पुढे उपस्थित सर्व मोठ्या संख्येनं या महिला आहेत, त्यामध्ये आमच्या आशाताई दिसत आहेत, अंगणवाडी सेविका दिसत आहेत आणि या बचत गटांच्या विशेष करून महिला आणि शिवाय सर्वसामान्य बंधू भगिनी इथं आलेले आहेत. खूप आनंद झाला. राज्यातली सर्वात मोठी ग्रामपंचायत असेल जी एवढ्या प्रचंड वेगानं वाढलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे की लोकसंख्या ज्या वेगानं जर अशी प्रचंड वाढली तर आणि नगरपालिका झाली नाही तर त्या ग्रामपंचायतीच्या ताकदीमध्ये येणाऱ्या समस्यांना सामोरं जाणं फार अवघड असतं. असंही असतानाही इतकी छान कामं आताची जी बघितली आम्ही त्यातून म्हणजे अगदी नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून पाणीपट्टी, घरपट्टी वसुली, त्यासाठी सॉफ्टवेअर स्वतः बनवणं आणि घरकुलांची कामं करून घेणं आणि सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात कौतुक करावं अशी गोष्ट जे अनाथ भगिनीला स्वतः ग्रामपंचायतीच्या निधीतून जे घरकुल बांधून दिलं आहे त्यासाठी शब्दच पुरे नाही, म्हणजे निशब्द होणे एवढंच म्हणू शकतो की असं नेमकं दुःख ओळखून नेमक्या अशा महिलेला मदत करणं यात तुम्हा सर्वांचं मोठं योगदान आहे. आणि तिच्या आयुष्यात फुलवलेलं जे हे आहे, तुम्ही जो आनंद फुलवला आहे त्याबद्दल तुम्हाला देव नक्कीच खूप खूप मदत करेल. गेले नऊ दिवस आणि दसऱ्याचा दहावा असं आदिशक्तीचं आपण सगळ्यांनी इथं आराधना केली आहे, मनोरंजन केलेलं आहे, गरबा खेळलेला आहे. आज त्याच ठिकाणी गावाला असं वाटणं की सर्वसामान्य महिलासुद्धा याव्यात आणि बाकीच्यांना तिकीट होतं तर ह्यांना आम्ही फ्रीमध्ये त्यामध्ये उपलब्ध करून देऊ आणि त्यांना त्याचा आनंद लुटू द्या. तर त्या विकास योजनांसोबत हा एक मनोरंजनचा कार्यक्रम करणं आणि उदार मनानं सर्वांना सामावून घेणं ही सुद्धा मोठी कौतुकाची गोष्ट आहे. आज मला सांगण्यात आलं की जवळजवळ दोनशे पस्तीस महिला बचत गट इथं आहेत, दोन प्रभाग संघ आहेत. आता या याच्यातून खरोखर भरीव मोठं काम होऊ शकतं. माझी फक्त विनंती राहील की या ज्या पारंपरिक जे गट काम करतात, म्हणजे मसा म्हणजे पापड, लोणची, मसाले किंवा काही छोट्या छोट्या वस्तू, त्याच्या पलीकडे जाऊन अजूनही काहीतरी ऑफबीट म्हणजे चाकोरी सोडून काहीतरी काम करावं. मध्ये मी एकदा वेंगुर्ल्याला गेलो होतो, तर वेंगुर्ल्याला गाबीत समाजाचं किनाऱ्यावर महिला आहेत सगळ्या, कोळी कोळी आणि गाबीतच्या, त्या मँग्रोव्ह तिथं भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तर त्या महिलांच्या बचत गटाने काय केलं, आपापली पाच सहा घरं तिथं निवासन्यारीमध्ये कन्वर्ट केली. शिवाय दोन तीन बोटी घेतल्या आहेत आणि त्या बोटीतून स्वतः महिला त्या जवळजवळ पंधरा मिनिटाची राईड, पंचवीस मिनिटाची राईड, पाऊण तासाची राईड असं महिला का बोटी वलवतात. आणि त्या म्हणजे प्रत्यक्ष समुद्रात नाही, खाडीचा जो भाग आहे जिथं मँग्रोव्ह आहेत त्या याच्यातून फिरवून तिथं जवळजवळ आठ ते दहा प्रकारचे मँग्रोव्ह आहेत, त्या प्रत्येक जातीचं नाव काय, त्याचं वैशिष्ट्य काय, त्याच्यामुळे उपयोग काय होतो, हे सगळं त्या महिला शिकवतात आणि त्यातून जे अर्थार्जन करतात. रत्नागिरीमध्ये मी दोन गट पाहिले, त्यांनी चांगल्या गाड्या म्हणजे भाड्याच्या गाड्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्या शासनाच्या एका योजनेतून त्यांना दिल्या, त्यातून येणाऱ्या पर्यटकांना त्या फिरवून आणतात. म्हणजे जसं ट्रॅव्हल एजन्सी काम करते तसं या महिलांची एजन्सी काम करते. त्या सगळे जे पर्यटन स्थळं आहेत ती जोडून दाखवली आहेत त्यांनी की आता तुम्ही गणपतीपुळेला आलात, हरिहरेश सॉरी तिथल्या वेळणेश्वरला जा, पलीकडचे किनारे बघा, पावसला जा, त्यांचा असा रूट आखून देतात. म्हणजे एखाद्या टुरिस्ट एजन्सीसारखं त्या महिला काम करतात. एक हाऊसबोटसुद्धा केलेली आहे एका ठिकाणी. त्या हाऊसबोटमधून रात्री, जसं काश्मीरमध्ये आपल्याला आठवत असेल किंवा तुम्ही मला वाटतं आलेप्पीला पाहिलं असेल केरळात, तसे हाऊसबोट केलेले आहेत, त्यातूनही अर्थार्जन करत आहेत. तर आपल्या दृष्टीनं योग्य कोणतं आहे, बोईसरच्या शहराच्या दृष्टीनं इथं इंडस्ट्री आहे, मग इंडस्ट्रीला पूरक काय असू शकेल, असे उद्योग या महिलांनी सुरू करावेत, जेणेकरून फक्त पापड लोणची जे सगळे आपल्या टीका करतात, बरेच जण आपल्याला या महिलांना नावं ठेवतात, पापड लोणची आणि प्लॅस्ट ह्या कपड्याच्या वस्तू याच्या बाहेर कधी येणार, तर हे खरोखर तुम्ही सगळ्यांनी येऊन दाखवावं आणि नक्की तुम्ही येऊन दाखवाल. थोडीशी ग्रामपंचायतीनं साथ दिली, थोडंसं मार्गदर्शन केलं तर निश्चित या महिला त्याच्या पलीकडे जातील आणि स्वतःचं वेगळं काहीतरी उभारतील आणि एखादी प्रोड्युसर कंपनीसुद्धा उभारतील. स्मार्टमध्ये आता तरतूद आलेली आहे, त्यामध्ये मोठी कंपनी महिलांचा गट प्रभाग संघ उभारू शकतो, त्यासाठी शासन मदत करतं, असं काहीतरी या महिलांनी उभं राहावं आणि अशी माझी इच्छा आहे. आणि ज्यावेळेला परत येऊ त्या त्यावेळेला असंच एखादा गट किंवा ग्रामसंघ उभा राहून त्यांनी हे मोठं भरीव काम केलेलं दिसावं अशी मला अपेक्षा आहे. आज इथं अपंग बांधव, दिव्यांग बांधवसुद्धा आलेले आहेत, त्यांनाही आपण जे आपलं पाच टक्केचा किंवा ह्याचा जो तीन टक्क्याचा निधी आहे त्यातून आपण भरीव मदत देणार आहात. तेही ऐकून बरं वाटलं की बऱ्याच ग्रामपंचायतीला जबरदस्ती मागं लागावं लागतं की तुमचा निधी खर्च करा, हा निधी अखर्चित राहतो आणि तक्रारी येतात. आज दिव्यांगांची मध्येच जिल्हास्तरावर एक सभा झाली, सर्व संघटना आल्या होत्या, त्या लोकांची मागणी एवढीच होती की आम्हाला सन्मानानं वागवा. एस टीमध्ये बसायला गेलं, बसमध्ये बसायला गेलं तर कधी कधी लोक धडधडके लोक उठून जागा देत नाहीत. जर राखीव ठेवलेले असं नाहीत, किमान सन्मानानं प्रेमानं आम्हाला वागवा, तिथं बसायला द्या. कुठं कामाला गेलो, पोस्टात गेलो, बँकेत गेलो तर विदाऊट रांग, म्हणजे रांग सोडून जरा तू बाळा दादा पुढे ये, तुझं काम आधी कर, असं म्हणणं एवढीच त्यांची अपेक्षा असते. असं सर्वांनी त्यामध्ये अनुसरावं अशी एवढी इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ग्रामपंचायतीला आणि खास करून जे सर्व पक्षांनी एकत्रित येऊन हा मोठ्या प्रमाणावर जो गरबा साजरा केला त्याबद्दल सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मलाही तर आपण या कार्यक्रमाला बोलावलं आणि बोलायची संधी दिलीत, सत्कार केला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घरकुलाची चावी इथे प्रदान केली जाते. प्रतिकात्मक घर देखील इथे घराची प्रतिकृती प्रदान केली जात आहे.
मला ग्रामपंचायतने एवढं घर बांधून दिलेलं आहे, ते मनापासून आभार मानते.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी मनोजजी रानडे साहेब यांच्या शुभ हस्ते ही चावी कुमारी आरती भावर हिला सुपूर्द करण्यात आलेली आहे. खरोखरच बोईसर ग्रामपंचायतीचा मनपूर्वक हार्दिक कौतुक देखील आहे.
यानंतर आपण जाणार आहोत पुढील कार्यक्रमाकडे. घरकुल लाभार्थ्यांना आपण घराची चावी मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी प्रदान करणार आहोत. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेमध्ये एकूण बावीस लाभार्थी हे घरकुल यांना मंजूर केलेलं असून सतरा घरकुलं पूर्ण झालेली आहेत आणि आज मान्यवरांच्या शुभहस्ते त्यांना आपल्या स्वतःच्या हक्काचं घर देण्यासाठी या ठिकाणी प्रतिकात्मक चावी प्रदान केली जात आहे.
यामध्ये विष्णू जानू करभट, राजू भरत पराड, विष्णू नवशा सुतार, पार्वती लक्ष्मण गोरखाना, विनोद थक्या अंबाद.
राजेश काशीनाथ भावर, दत्तू देऊ धोडी, सुरेश रामा धापशी आणि सु सुगंधाबाई शामराव शेजवळकर या लाभार्थ्यांचा समावेश आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत एकूण बावीस लाभार्थी यांना घरकुल मंजूर होते आणि त्यापैकी सतरा घरकुलं पूर्ण झालेली आहेत. मान्यवरांच्या शुभहस्ते या सर्व लाभार्थ्यांचा गृहप्रवेश आपणा सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं अभिनंदन करूया.
आपलं स्वतःचं हक्काचं घर मिळाल्यानंतर जो आनंद असतो तो आनंद आपल्या चेहऱ्यावरती इथे पाहायला मिळेल. या ठिकाणी या घरकुलाचे लाभार्थी मंचावरती उपस्थित आहेत. मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांना घराची चावी देखील प्रदान करण्यात आलेली आहे.
तसेच ग्रामपंचायत करधारकांना आता घरबसल्या क्यू आर कोड देण्यात येणार आहे. ग्रामपंचायत कार्यालय बोईसर यांच्या वतीनं या क्यू आर कोडच्या माध्यमातून ग्रामपंचायतपर्यंत आदरणीय सर्व आपल्या ग्रामस्थांना पोहोचता येणार आहे, गावकऱ्यांना पोहोचता येणार आहे.
आजच्या या डिजिटल युगामध्ये घर बसल्या आपण क्यू आर कोडद्वारा कर रक्कम अदा करू शकतो आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते इथे क्यू आर कोडचं लोकार्पण देखील केलं जाणार आहे. घर बसल्या आपण क्यू आर कोड स्कॅन करून आपली घरपट्टी, पाणीपट्टी किंवा इतर जी काही बिले असतील आणि ती अदा करावयाची असतील तर आपण क्यू आर कोडच्या माध्यमातून ही सर्व बिले आपण पेड करू शकतात. यानंतर जन्म नोंदणी दाखला सी आर एस डिजिटल पोर्टलद्वारे दाखला इथे प्रदान केला जाणार आहे. आदरणीय समर्थ राकेश पांडे, दुर्वी स्वाती सचिन शेलार, रेशू जगनारायण यादव यांना विनंती करतोय आपण दाखले स्वीकारण्यासाठी कृपया मंचावर यावं. समर्थ राकेश पांडे, दुर्वी स्वाती सचिन शेलार, रेशू जगनारायण यादव यांनी कृपया मंचावर यावं.
जन्मनोंदणी दाखला हा अत्यंत महत्त्वाचा दाखला समजला जातो. आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये या दाखल्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि या दाखल्यांचं वाटप या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते केलं जात आहे. आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर माननीय श्री मनोजी रानडे साहेब यांच्या शुभहस्ते इथे दाखल्यांचं वाटप केलं जात आहे.
समर्थ राकेश पांडे, दुर्वी स्वाती सचिन शेलार आणि रेशू जगनारायण यादव यांना जन्म नोंदणी दाखला सी आर एस डिजिटल पोर्टलद्वारे इथे वितरित केला जात आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते या दाखल्याचं वितरण इथे होत आहे.
तसेच या ठिकाणी आता आपण जाणार आहोत पुढील कार्यक्रमाकडे. विवाह नोंदणी दाखला ग्रामपंचायत कार्यालय बोईसर यांच्या वतीनं मान्यवरांच्या शुभहस्ते इथे प्रदान केला जाणार आहे.
यामध्ये छाया सुरेश डोवला आणि रेश्मा अनिल थेराडे यांना विनंती करतोय आपण विवाह नोंदणी दाखला स्वीकारण्यासाठी मंचावर यावं.
विवाह नोंदणी दाखला स्वीकारण्यासाठी मी विनंती करते लाभार्थी छाया सुरेश डौला, रेश्मा अनिल थेराडे यांना.
यानंतर आपण एक सत्कार घेणार आहोत. अंगणवाडी सेविका आदरणीय शीतल अरुण पाटील यांना विनंती करते, कृपया आपण मंचावर यावं. कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये आधार नोंदणीमध्ये पालघर जिल्हा सत सर्वोत्कृष्ट ठरला आणि यामध्ये सर्टिफिकेट ऑफ एक्सलन्स ज्यांना प्राप्त झालेला आहे असे आदरणीय शीतल अरुण पाटील यांना या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरवले जाणार आहे. मी विनंती करतोय शीतलताईंना आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर यावं. हा राज्यस्तरीय सन्मान त्यांना प्राप्त झाला होता.
जिल्हा परिषद पालघरचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री मनोजजी रानडे साहेब यांना मी विनंती करते, आपल्या शुभ हस्ते आपण आदरणीय शीतलताईंना हा पुरस्कार प्रदान करावा. तसेच ग्रामपंचायत कार्यालय बोईसरचे सन्माननीय सरपंच आदरणीय दिलीपजी धोडी साहेब, उपसरपंच आदरणीय नीलमजी संखे साहेब यांना देखील विनंती आहे आपण पुढे यावं. समवेत गटविकास अधिकारी आदरणीय नाळे साहेब तसेच विस्तार अधिकारी आदरणीय कोळी साहेब यांना देखील विनंती आहे आपण पुढे यावं.
तसेच आपल्या ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी आदरणीय कमलेशजी संके साहेब यांना देखील सन दोन हजार वीस एकवीसचा सर्वोत्कृष्ट ग्रामविकास अधिकारी पुरस्कार देखील प्राप्त आहे आणि त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
पुनश्च एकदा मान्यवरांना विनंती आहे आपण आदरणीय कमलेशजी संखे साहेब ग्रामविकास अधिकारी यांचा सन्मान करावा आणि जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण अभिनंदन करूयात आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊयात. आदरणीय श्री कमलेशजी संखे साहेब, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय बोईसर. यानंतर काही दिव्यांग बांधवांचा देखील आपण त्यांना लाभ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. मान्यवरांना विनंती आहे आपण दिव्यांग बांधवांपर्यंत मार्गस्थ व्हावं.
सन दोन हजार पंचवीस सव्वीसमधील पाच टक्के निधी थेट दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येत आहे आणि दिव्यांग बांधवांना निधी वाटपासाठी मान्यवर स्वतः त्या ठिकाणी जास्त व्हायचं आहे. मान्यवर आपल्यापर्यंत पोहोचत आहेत.
एकूण एकशे साठ लाभार्थी आहेत आणि त्यापैकी